नमस्कार, गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पाचे मस्त आगमन झालेले आहे. त्याच्या प्रदास प्रसादासाठी आम्ही आज उकडीचे मोदक करत आहे. त्यासाठी आम्ही तांदळाचे पीठ घेतलेले आहे, किसलेला गूळ, ओलं नारळाचं किस, काजू बदामाची पूड, हिरवी इलायची आणि खसखस. आता सर्वप्रथम आपण पाणी गरम करून घेतलेले आहे. त्या गरम पाण्यामध्ये आपण हे तांदळाचे पीठ जे आहे मळून घेणार आहोत, मस्त मऊ लुसलुशीत होईपर्यंत. आता आपण मोदकाचं सारण करण्याचं करायला घेऊया. सर्वप्रथम कढईमध्ये साजूक तूप घालून त्यामध्ये आपण जे किसलेलं खोबरं आहे ते आपण घालून घेऊया. आपण प्रथम गूळ घालून घेऊया. आपण प्रथम गूळ घातलेला आहे. तो गूळ मस्त एकजीव तुपात हे करून घ्यायचा, पातळ करून घ्यायचा. आपला गूळ जो आहे चांगला वितळलेला आहे. त्यामध्ये आता आपण जे बारीक किसलेलं खोबरं आहे ते घालूया. खोबरं घालून त्यामध्ये ते मिश्रण जे आहे परतून घेऊन त्यामध्ये इलायचीची पावडर घालायची आहे, जे आपण कुटून घेतलेली आहे, बारीक कुटलेली पावडर आहे ती यामध्ये आपण घातलेली आहे. आता आपण हे परतून झाल्यावर खसखस घालूया. खसखस टाकलेली आहे. खसखस नंतर ते मिश्रण जे आहे एकजीव करून आपण त्यामध्ये जी काजू बदामची पावडर केलेली आहे ती घालणार आहोत. ही आपली काजू बदामची पावडर आहे. तुम्ही तुम्हाला आवडीनुसार त्यामध्ये वेगवेगळे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते घालू शकता. मी इथे काजू बदामची पावडर आम्ही घातलेली आहे. आता हे मिश्रण मस्त परतून घेऊया. आपण पाणी उकळून घेतलेलं आहे, ते आपण जे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्यामध्ये घालून गरम पाण्याने हे पीठ जे आहे मऊ लुसलुशीत असं मळून घ्यायचं आहे. हा उंडा जो आहे चुरून घेऊया. आपलं हे सारण जे आहे तयार झालेलं आहे. आता आपण ते थंड करून घेऊया. छान खमंग वास येत आहे. आता आमचे आई जे आहे ते तांदळाचं पीठ जे आहे गरम पाण्यात उंडा जो आहे चुरून घेत आहे. गरम पाण्याने उंडा जो आहे मऊ लुसलुशीत होतो, म्हणजे मोदक आपले मस्त होतात, फुटत नाही. थोडासा उंड्याला तुपाचा हात लावून छान आपण चुरून घेऊया.
आपलं पीठ जे आहे मऊ असं मऊसर असं मळून झालेलं आहे. आता आपण मोदक करायची तयारी करूया. त्यासाठी आपण असे छोटे छोटे जे आहे मोदकचं हे पिठाचे पिठाचे गोल हे जे आहेत लाट्या काढून घेऊया. आता आपण मोदक बनव बनवत आहोत. तर प पीठ जे आपण तांदळाचं केलेलं आहे त्यातला आता आपण ते आपलं जे सारण आहे ते भरून मोदकाच्या कळ्या काढून घेऊया. आमची आई आता मोदक तयार करत आहे. आता आपण मोदक जे आहेत आपले तयार झालेले आहेत ते आपण आता वाफवून घेऊ. पातेल्यामध्ये गरम पाणी करून आपण चाळणीमध्ये ठेवून मस्तपैकी त्याला आपण शिजून वाफवून घेऊया. छानपैकी झाकण ठेवून. तयार आहे आपले एकवीस मोदकांचा हा गणपती बाप्पाचा प्रसाद. यावर साजूक तूप घालून द्यायचं आणि मस्त बाप्पाला नैवेद्य दाखवायचं. गणपती बाप्पा मोरया.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव.